नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, जळगावच्या ओंकार पार्क येथे मी अ, उभा आहे आणि हे गव्हाचं पीक आहे. बघा, असं दाखवा जरा गव्हाचं पीक. हां, तर बघा, इथं आता घरे बनतील, शेती जाईल, पण तरी आता हे यांचे हे जे पीक आहे हे हे काढतायत ते, परंतु इथं सगळी वस्ती जाईल. मग शेतकरी अ, काय असतो, थोडी जमीन आहे ही आता पिकवायची त्यांना आहे म्हणून एक आशा असते आणि ती भूक असते, म्हणून शेतकऱ्याला कधीही शेती पिकवणं आवडतं. आणि हे धान्य आहे गव्हाचं धान्य, गहू आपल्याला रोज लागतो, चपाती रोज लागते. म्हणून इथं मला व- वाटलं की हा खरंच शेतकऱ्याला एक प्रोत्साहन मिळावं आणि अ, शेतकरी हा अ, प्रत्येक एरियामध्ये त्याला एक अ, उमेद हा लागावी की नाही शेती आपण करायला पाहिजे. तर खूप मला हे हा एरिया परिसर आवडला आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे आणि पक्ष्यांचे वगैरे सगळे मी अ, चित्रण केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल ही आशा आहे. धन्यवाद. शेतकऱ्यांना शुभेच्छा. असंच पिकवत राहा आणि अन्नदाता आहेत तुम्ही, तर तुम्ही सर्वीकडे सगळी शेती ही अशी चांगली पिकवा आणि लोकांना अन्नधान्य पुरवत राहा.